येत्या सात, आठ आणि नऊ मार्च रोजी पुण्यातील गांधी भवन कोथरूड येथे गांधी विचार साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले आहे. या संमेलनामध्ये गांधी विषयावरचे देशभरातील अभ्यासक तसेच गांधी विचार आयुष्यभर जगलेले अनेक दिग्गज व्यक्तिमत्व उपस्थित राहून आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तसं पाहिलं तर गांधी हा विषय टीका करायला सोपं आहे, मात्र समजून घ्यायला अवघड आहे. त्यामुळे या संमेलनाच्या निमित्तानं गांधी आपल्याला अधिक समजून घ्यायला मिळणार आहेत. या संमेलनामध्ये सोनम वांगचूक पर्यावरण तज्ज्ञ, Suresh Dwadashiwar sir, Laxmikant Deshmukh sir, doctor Kumar Saptarshi sir, doctor Shamsuddin Tamboli sir, Shriram Pawar sir तसेच संजय आवटे सर अशा अनेक दिग्गज व्यक्ती या संमेलनात उपस्थित राहणार आहेत. आणि जे टेम कंटेम्पररी जे विषय आहेत त्यावरती सुद्धा विचारमंथन होणार आहे. त्यामुळं ह्या संमेलनाला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहणं अतिशय गरजेचं आहे. गांधी हाच विचार शाश्वत आहे आणि तो देशाला चांगल्या पद्धतीने पुढे घेऊन जाऊ शकतो. त्यामुळे या संमेलनाला आपण नक्कीच उपस्थित राहून हा विषय आपण समजून घेऊयात, गांधी अधिक समजून घेऊयात. धन्यवाद.